प्रतापगडाच्या रणसंग्रामात जीवाची बाजी लावणारे शूर शिलेदार जीवा महाले यांची जयंती सिन्नर शहरातील नाभिक समाजाच्या वतीने न्हावी गल्ली येथील मुरलीधर मंदिरात मोठ्या उत्साहात विविध उपक्रमांनी साजरी केली. शिवरायांनी आपल्या अनेक छोट्या छोट्या मावळ्यांच्या मदतीने प्रचंड मोठे हिंदवी स्वराज्य निर्माण केले, परंतु स्वराज्य निर्माण करताना अनेक मौल्यवान हिरे लयाला गेले. यात सर्वात महत्त्वाची भूमिका शिवरायांचे अंगरक्षक जिवाजी महाले यांच्या हाती होती. प्रतापगडाच्या पायथ्याशी कोंडवली, सातारा जिल्हा येथील साकपाळ कुटुंबात वीर जिवाजींचा जन्म 9 ऑक्टोबर 1665 रोजी झाला. आई वडिलांच्या निधनानंतर जिवाजी आणि त्यांच्या भावंडांचा सांभाळ देव महाले या आप्ताने केला. तेव्हापासून त्यांचे आडनाव महाले पडले. छत्रपती शिवरायांना जेव्हा जिवाजी महाले विषयी समजले तेव्हा त्यांनी जिवाजीला खास सैन्यात दाखल करून घेतले. तरणाबांड, भरदार, मानजाड, पल्लेदार मिशा, सरळ नाक, भल्ले मोठे कपाळ आणि भेदक नजर पाहताच शत्रूलाही कापरे भरत होते. शरीराने वाघसिंह ज्याप्रमाणे भक्ष्य पकडण्यासाठी धावतात त्याप्रमाणे तो अतिशय चपळ होता. अफजल खानाच्या वधावेळी सय्यद बंडा यांनी शिवरायांवर हल्ला करण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी जीवा महालेंनी सय्यद बंडांचा शमशेर असलेला हात वरच्यावर हवेत कापला. शिवरायांनी या चपळाईचे कौतुक केले. तेव्हापासूनच होता जीवा म्हणून वाचला शिवा हा वाक्यप्रचार रूढ झाला. अशा शूरवीर जिवाजी महाले यांची जयंती शहरातील नाभिक समाजाच्या वतीने मोठ्या उत्साहात न्हावी गल्लीतील मुरलीधर मंदिरात साजरी करण्यात आली. या प्रसंगी दर्शन भालेराव, रमेश बिडवे, महेंद्र कानडी, संजय सोनवणे, वाल्मिक शिंदे, संदीप व्यवहारे, किरण लोखंडे, सागर सोनवणे, भगवान संत, अबिन बिडवे, अशोक सोनवणे, केशव पंडित आदींसह तालुक्यातील वावी, नांदूर, मिठसागरे, पाथरे आदी भागातील समाजबांधव उपस्थित होते. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
हर हर महादेव. जय जिवाजी, जय शिवाजी, जय संत सेना. आज या ठिकाणी मुरलीधर मंदिर, नाभिक गल्ली, सिन्नर या ठिकाणी जिवाजी महाले यांच्या जयंतीचा उत्सव साजरा करण्यात आला आहे. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर अगदी छोटे कहाणी अशा नियोजनाने सुंदर अशा पद्धतीने इथे आयोजन करून फक्त पदाधिकारी यांच्या उपस्थित आजचा हा जयंती उत्सव साजरा केला आहे. जिवाजी महालेंचा इतिहास सर्वांना ज्ञात आहे, परिचित आहे. जिवाजी महाले इतिहासात जी नोंद आहे, होते जिवाजी म्हणून वाचले शिवाजी. स्वतः शिवाजी महाराजांनी स्वतःच्या मुखातून काढलेले उद्गार आहेत.
या नाभिक समाजाने वेळोवेळी गरज पडेल तेव्हा धर्मासाठी, देशासाठी, हिंदवी स्वराज्यासाठी लढा दिला, पराक्रम गाजवला आणि बलिदानही दिले. आठवा तो शिवा काशीद यांचा इतिहास. खूप मोठी परंपरा या नाभिक समाजाला लाभलेली आहे. संतांची परंपरा या नाभिक समाजाला लाभली. संत सेना महाराज कबीरदास यांच्या समकालीन महाराष्ट्रातही त्यांनी अभंग रचले. नाभिक समाजाला एका उच्च उच्च शिखरावर पोहोचवण्याचं काम संत सेना महाराजांनी केलं. का सर्व समाज बांधवांनी आपला इतिहास जागृत ठेवला पाहिजे. हा इतिहास प्रत्येकाच्या तोंडीपाठ तर व्हावाच, परंतु त्याचे कृतीमध्ये दर्शन व्हावं. तसेच इतर समाज आहेत त्यांनाही विनंती आहे की नाभिक समाज हा काही कुचकामी समाज नसून शूरवीर, पराक्रमी, हुशार असा समाज आहे. या नाभिक समाजाला या मृत्यूलोकात वावरत असताना एक मानाचं, सन्मानाचं स्थान मिळावं असा मी आग्रह धरतो.
यांची 386वी जयंती. शिवाजी महाराजांचा इतिहास जेव्हा निघतो त्यावेळेस जिवाजी महालेंचं नाव मोठ्या आदराने घेतलं जातं, कारण आपल्याला माहिती आहे की प्रतापगडाच्या पायथ्याशी जेव्हा औरंगजेबाला भेटण्यासाठी शिवाजी महाराज गेले होते, अफजल खानाला भेटण्यासाठी जेव्हा शिवाजी महाराज गेले होते त्यावेळेस त्या ठिकाणी जिवाजी महाले त्यांच्या सोबत होते आणि जेव्हा त्यांनी तो अफजल खानाचा कोथळा बाहेर काढला त्यावेळेस तो सय्यद बांडा शिवाजी महाराजांवर वार करून आला होता. त्यावेळेस या जीवा महालाने मध्ये येऊन त्या सय्यद बंडाचा हात तोडला होता आणि त्यामुळं शिवाजी महाराजांचे प्राण वाचले होते. म्हणून ती म्हण आतापर्यंत ती प्रत्येकजण घेते का होता जीवा म्हणून वाचला शिवा. आणि अशा प्रकारे असं एवढं मोठं असं योगदान या जिवाजी महालेंनी शिवाजी महाराजांच्या साठी त्यावेळेस केलं होतं. आज त्यांची जयंती, त्या निमित्ताने आम्ही सिन्नर शहर व ग्रामीण भागातील आमचे नाभिक बांधव या ठिकाणी मुरलीधर मंदिर न्हावी गल्ली येथे जमलेलो आहोत आणि एक छोटासा कार्यक्रम कोरोनाचे सर्व नियम पाळून या ठिकाणी आम्ही साजरा करतोय आणि त्यांना त्या निमित्ताने या ठिकाणी आम्ही अभिवादन करतोय.
जय जिवाजी जय शिवाजी. होते जिवाजी म्हणून वाचले शिवाजी अशी जी म्हण आहे ती आपले जिवाजी महाले नाभिक समाजाचे एक शूरवीर पराक्रमी होते. त्यांची आज जयंती, त्या जयंती दिनानिमित्त आम्ही सर्व समाज बांधव पदाधिकारी इथं जमलेलो आहोत आणि त्यांची जयंती अत्यंत साधेपणाने साजरी करत आहोत कोरोना असल्यामुळे. पण याच्या पुढच्या वर्षी आम्ही एकदम जोरात साजरी करू अशी सगळ्या समाज बांधवांना विनंती करतो. जय जिवाजी, जय शिवाजी.